श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी शर्मिला अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा. धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही, सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करू नका. जर या चुका होत असतील तर पैशाचे येणे थांबते आणि हळूहळू आपल्याला आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. तर कोणत्याही त्यातील चुका ज्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते. तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीतील पैसा वाढावा, त्यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पैशाच्या बाबतीत या चुका टाळल्या तर पैसा वाढत जाईल, घरामध्ये पैशाची बरकत राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. ते आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ करतो. असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्यात लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात. या वस्तूंचा वापर जर आपण योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने टिकून राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. तर बघा, आज या वस्तूबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. तर ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तींच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत असतो त्या व्यक्तींकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर बघा त्या क्षेत्रातून पैशाचे, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूंचा वापर नक्की करा. बघा, बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूंचा सर्रास वापर केला जातो, म्हणून कदाचित की काय त्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही. कितीही मोठी संकटे येऊ द्या, त्यांचा उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी होतात.
बघा, हा जो उपाय आहे तो आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्यापासून आपल्याला हा उपाय बचाव करतो आणि पैशांमध्ये वाढसुद्धा करतो. अगदी त्याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचे पालन करू लागला तर काही दिवसात आपल्याला दिसेल की आपल्या पैशामध्ये वाढ होत आहे. आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही बाजू हातांच्या पैशांचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मामध्ये आपण शिवपार्वती पहा, शिवपार्वती यांच्यात शंकराचे स्थान नेहमी उजव्या बाजूला आणि उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. याउलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे. माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती स्वरूपात आहे. हे बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याचमध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी त्याच नियमांचा वापर तंत्र मंत्र शास्त्राने केलेला दिसून येतो. बघा, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, ती नेहमी आपण उजव्या हाताने द्या. शास्त्रात म्हणते की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टींवरती खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नये, त्यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते. नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये अशा ठिकाणी पैसे ठेवत असतात किंवा कॉईन ठेवत असतात, तर हे अत्यंत चुकीचे आहे. पैसे नेहमी पाकिटात, पर्समध्ये, तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला गेला पाहिजे. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय आहेत. बघा, त्यामध्ये ज्या चलनी नोटा आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गड्डा बनवा आणि छोटासा 5, 10, 20, 50, 100, 200, 500 असा या नोटांचा एक कट्टा बनवा. प्रत्येक नोट्यावरती मगजबीची पावडर टाका. ही पावडर त्या नोटांवरती छोटे थोडे थोडे चिमूट टाका. त्यानंतर घडी बंद बांधून त्या नोटा आपल्या पाकिटमध्ये ठेवा. त्या कधीच खर्च करू नका. बघा, मगजबीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटमध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटमध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल. नोटांची संख्या जास्तीत जास्त होत जाईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रदान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्याचा पाकिटमध्ये वापर करू लागला तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळून ठेवणे कठीण होईल. जर तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल, नंतर जी घरातील कमवती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जे व्यक्ती घरात पैसे कमवून आणते, जे लक्ष्मीला घरात आणतात, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जरूर करा, तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर बघा, हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबीची बी असायला हवी. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तर बसेलच, मात्र माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्या अनेक मिठाईंना मगजबिया लावतात. म्हणजेच बघा, मगजबीमध्ये जे लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तरच मगजबीचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा. तसं या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. बघा, आता आपण पाहूया पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावे जेणेकरून आपल्याकडे पैसे येतच राहतील. पैसे घेताना ते नेहमी ह्या हाताने घ्या की जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल. प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बरसावी, घरात आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचे पालन करता आले तर नक्की जरूर करा. काही जण हे नियम आहेत ते पाळत नाहीत आणि आपल्या धनामध्ये म्हणजेच पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचे पालन केले पाहिजे. त्यातील पहिला उपाय, सकाळी जो पहिला व्यवहार करतो, एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेताना 1 रुपयाचा कॉईन असेल, 2 रुपयाचा कॉईन असेल, 5-10 रुपयांचे कॉईन असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. त्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च होतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. त्यांच्या या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः अनुभवून बघा. दुसरा जो नियम आहे, आपल्या खिशात एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. या कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका. तो दिवसभर आपल्या खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. बघा, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जे एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते आणि 1000 रुपयात मिळणाऱ्या चांदीची डबी, अगदी छोटीशी चांदीची डबी नक्की खरेदी करा. या चांदीच्या डबीमध्ये सर्वांना प्रश्न पडेल, चांदीच का? चांदी सोडून चालणार नाही का? चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी आवश्यक आहे, म्हणून चांदीची छोटीशी डबी घ्या. त्याच्यामध्ये फक्त 5 मगजबिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून मगजबिया सहज मिळून जातात, त्या तुम्ही घेऊन या. मगजबिया आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करत 5 किंवा 7 मगजबिया आपल्या चांदीच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे आणि त्यानंतर धूप लावून ओवाळून ती चांदीची डबी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ह्या डब्या अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी एखादा लाल कापड किंवा हिरव्या रंगाचं कापड अवश्य अंथरून ठेवा. सातत्याने पैसा वाढत जातो, तिजोरीत कधी खाली होत नाही, रिकामी होत नाही. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी करणं आम्हाला शक्य होत नाही. अशा वेळी आपण एक 20 रुपयांची नोट घ्या. ती लाल रंगाची असते, म्हणून लाल रंगाची 20 रुपयाची नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये 5 ते 10 मगजबिया ठेवा. नंतर नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवा. तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ती नोट ठेवा. मित्रांनो बघा, मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचे पाकिट कधीही रिकामं राहणार नाही. बघा, आता ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण त्या नियमांचे पालन करत नाही किंवा आपल्याला कुठून वाचायला मिळतात, ऐकायला मिळतात, त्याच्यावर आपण विश्वास ठेवत नाही. पण मी काय म्हणते, काय हरकत आहे अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपल्याला समजल्या तर त्या आत्मसात करणं, यातून आपलं तोटा तर काही होणार नाही, झाला तर फायदाच होईल ना.
चला तर मग हा जो मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला किंवा याच्यामध्ये जी माहिती शेअर केली तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला ही माहिती हेल्पफुल वाटली असेल तर तुमच्या मित्रमंडळीबरोबर परिवारासोबत ती नक्की शेअर करा, त्यांना देखील याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.